amaravati जिल्ह्यातील चांदुरबाजार तालुक्याला देखील गारपिटीचा मोठा फटका बसला. तर आमदार बच्चू कडू यांनी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. amaravati जिल्ह्यात आज सकाळी अवकाळी पावसासह मुसळधार पाऊस आणि गारपीट झाली. त्यामुळे चांदुरबाजार तालुक्यातील अनेक गावांना या गारपिटीचा मोठा फटका बसलाय. या गारपिटीमुळे कापणीला आलेला गहू जमीनदोस्त झाला असून गव्हाच्या पिकांमध्ये पाणीच पाणी दिसून येत आहे. तर संत्रा सुद्धा मोठ्या प्रमाणात खाली कोसळला असल्यानं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या संदर्भात प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी संत्रा बागेत नुकसानीची पाहणी केली. तर गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसानं हिरावला आहे.
जास्त.
मोठी साईज आहे. प्रवीण.
साडेतीन एकर शेत आहे, आंब्याचे झाडं आहे, संत्रा आहे पूर्ण बगीचा, त्याच्यात काही आंब्याची झाडं आहे. आंबे आंब्याची म्हणजे ह्या गारीनं सगळे खाली आता सध्या दिसतेच आता किती पडले तर आंब्याची संत्रं पाऊण तास जा गार झाली आणि ते म्हणजे मोठ्या पेवंदी बोरा एवढी आजपर्यंत त्रेसष्ट वर्ष वय चालू आहे, अशी गार आजपर्यंतही पाहिली नाही.
आज माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. का सकाळी पाऊस आला, पाऊस आल्यानंतर पाच वाजता नंतर एक तास कंटिन्यू गारी गार आणि पाऊस चालूच राहिलं. याच्यात एवढं मोठं नुकसान झालं आमचं, जनावरं, गहू, संत्रा, आंबा, कांदा, भरपूर मोठं नुकसान झालं. आणि प्रशासनासोबत एवढीच विनंती आहे का इथं येऊन पाहायचं आणि आम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई करून द्यायची.